आज पंचवीस नोव्हेंबर, जो सकाळचा दररोजचा दहा मिनिटाचा व्यायाम असतो तो आज आपण सुरू करतोय. पहिल्यांदा वॉर्मअप करतोय वॉर्मअप करतोय आणि मॅडम काउंटिंग करतील. नवीन लोकांनी एकदम पहिल्यांदाच हा व्हिडिओ आला असेल तर पाच, सहा किंवा सातच रिपिटेशन करायची, एक्स्ट्रा अजिबात करायची नाहीत. सुरुवात हळूहळू करायची आहे, एकदम करू नका. टायमर लावतो, दहा मिनिटाचा लावलेला आहे. हां, पहिल्यांदा वॉर्मअप करूया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. Front back.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्यायचे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आपण स्वतःला वेळ देतोय, त्यामुळे फुल एनर्जेटिक राहा. हात पाठी बघून पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ऑपोजिट.
उलट दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कमरेवर हात ठेवायचं, कंबर गोल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, फुल एनर्जेटिक. स्वतःला फक्त चार्जिंग करून घ्या. उलट्या दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाय जवळ घ्यायचे. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नका.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट्या दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायाचा घोटा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दुसरा पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायात अंतर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आज आपला पोटाचा व्यायाम असणार आहे, त्यामुळे अंतरायला काहीतरी घ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आज आपण तीस जंप करणार आहोत. तीस. नवीन लोकांनी दहा, सात ते दहाच करायच्या. एकदम पहिल्या दिवशी जास्त workout करू नका. ठीक आहे. गुडघा नॉर्मल फोल्ड ठेवायचा, पूर्ण स्ट्रेट ठेवायचं नाही, म्हणजे गुडघ्याला कुठलीही दुखापत होणार नाही. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ओके, तर मस्त आपला वॉर्मअप झालेला आहे. खाली बसायचं. बऱ्यापैकी फक्त पोटाचा व्यायाम करतोय आज. थोड्या थोड्या नवीन नवीन स्टेप पण असणार आहेत. फक्त नवीन लोकांनी पाच, सहा किंवा सात पोटात गोळा आला तर ह्या स्टेप करायच्या नाहीत. तीच स्टेप उठून करायची. कसं करायचं सांगतो तुम्हाला. समजा आता आपण हे करतोय, हे सिंगल पाय पाठीमागं पुढं, ठीक आहे. तर पोटात गोळा येत असेल तर उभं राहून फक्त त्याला फक्त ही करू शकताय. पोटात गोळा येत असेल तर, पण व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायाम करायचाच. ओके. हां, पहिल्यांदा पाय पुढं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
बाकीच्यांनी थांबा, नवीन आहे ते रेग्युलर करतात त्यांनी. ओके, रेस्ट घ्यायची. दोनच्या दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपण नेहमी पायजवळ गुडघे फोल्ड आणि हा स्टेप करतोय. पण हे नवीन लोकांनी हे करा, जुन्या लोकांनी थोडंसं अंतराळ घ्यायचं आहे. हां, पाय अंतराळ घ्यायचे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, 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 नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता पाय बदलाय दुसऱ्याने. हां, जमत नसेल तर पाय खाली ठेवा, जमत नसेल तर पाय खाली ठेवा, एवढी गडबड नाही आपल्याला. हां, आता पुढचा सेट घेतोय. हां, आता हात आपण कायम पाठीमाग घेतोय. हां, हात पाठीमाग ठेवत होतो. जुन्या लोकांनी आता हात पुढे घ्यायचा, थोडा थोडा प्रयत्न करा, हात पुढे घेण्याचा प्रयत्न करा, तर इथं भरपूर चांगला ताण पडेल. जे नवीन आहेत ज्यांना जमत पण नाही त्यांनी पाठीमागं, पण व्यायामाचा सेट चुकवायचा नाही, कारण अजिबात सांगायची नाही ती. ठीक आहे, हात पुढे घ्यायचा आहे जुन्या लोकांनी आणि मग पाय स्ट्रेट, पाय गुडघ्या स्ट्रेट, वीस काउंट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पाठीमागे जास्त पडायचं नाही, रिलॅक्स व्हायचं. साध्या साध्या स्टेप आहेत पण भारी आहेत त्या, जबरदस्त रिझल्ट येतोय. फक्त कारण कारण सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची.
आता सिंगल पाय अल्टर दहा असे असतील आणि दहा असे वीस. इथं पण सेमच. हात जुन्या लोकांनी हात पाठीमागं, नवीन लोकांनी हात हाताची बोटं पुढच्या दिशेला आणि हात जरा पूर्ण ह्याच्या पुढे होतेत, हिपच्या पुढे होतेत. ओके, हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
लोड जायला लागला तर तुमच्या ह्यानं हात पाठीमागं पुढे घेऊ शकताय. नवीन लोकांनी पाच रिपिटेशन, पाय बदलून
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. जास्त लोड गेला वाटतंय, लोड एकदम लोड देऊ नका पोटावरती, हळूहळू स्टेप करायचे. ठीक आहे, आता झोपून घ्यायचं. आता बघा दोन्ही पायात अंतर घेतलंय आणि मी उठून क्रॉसवरून मग मागं जाणार आहे. <clears throat> दहा रिपिटेशन होतील. नवीन लोकांना जमत नसेल तर हात खाली टेका, असं उठा कोपऱ्याचा हाताचा आधार घेऊन. जुन्या लोकांना ज्यांना जमते त्यांनी स्टार्ट. पुढे यायचं, एक
एक, दोन,
जाईल थोडं पुढं,
तीन, चार, पाच, सहा, सात,
पायात अंतर आहे
आठ, नऊ, दहा.
दहा. ज्या नवीन स्टेप आहेत, ज्या लोड जातात आपल्याला स्वतःला, स्वतःच्या बॉडीला समजतं, बॉडी लगेच थांबा म्हणून सांगत असते, म्हणजे दाख सांगते पोटात गोळा यायला लागलाय, काय व्हायला लागलाय, की तिथं थांबण्याचा प्रयत्नच करा. ओव्हर काही करू नका. एका दिवसात कमी व्हायचं नाही, एका दिवसात बारीक व्हायचं नाही, हळूहळूच पोट कमी करायचं आहे. ठीक आहे, आता बघा एक पाय फोल्ड करतोय, एक पाय स्ट्रेट आणि हात वर घेतोय आज. याला दहा, परत रेस्ट थोडी घ्यायची, ह्याला दहा. बाकीच्या नवीन लोकांनी पाच किंवा सहा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
गुडघा फोल्ड एक आहे, दुसरा पाय स्ट्रेट. पुढे येताना श्वास सोडा.
सात, आठ, नऊ, दहा.
दहा. रिलॅक्स व्हायचा. पाय बदलायचा आहे, ऑपोजिट पाय. थोडीशी रेस्ट घ्यायची आणि मग सुरुवात करायची. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आणि दहा. मस्तपैकी व्यायामाला एन्जॉय करा, मज्जा घ्या, मजा मजा, पूर्ण आनंद घ्या त्यातला. व्यायामाला कष्ट म्हणू नका, कारण आपण शरीराला घडवतोय, तिला चांगलं बनवतोय, तिच्याला तिची पूर्ण जी काही हालचाल आहे तिचे करून घेतोय, त्यामुळे तिला कष्ट म्हणून करू नका. नाही उगाच सांगितलंय म्हणून आलाय, व्हिडिओ चालू केलाय आणि व्यायाम करायला आहे, बी पी शुगर गेलं खड्ड्यात, ते आहे म्हणून व्यायाम करू नका. आनंदाने व्यायाम करा, बस सगळं ऑटोमॅटिक होतं, कमी होतंय, पोट वजन सगळं कमी होतंय. कारण कर्म तुम्ही व्यायाम करण्याचं करताय, फळ त्याचं तुम्हाला शरीराला शंभर टक्के मिळणार आहे. हां, आता बघा, पाय थोडेसे क्लोज घेतलेत आणि गुडघ्यात फोल्ड आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी एवढंच करा, बाकीच्यांनी दहा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
टाचा शिवा जमत असतील तर. नवीन लोकांनी चार पाचच करा. हां, रेस्ट घ्यायची. अजून एक महत्त्वाची सूचना, फक्त पोटाचा व्यायाम केला किंवा आपण रोज करत असेल, रोजच केला तर पोट कधीच कमी होत नाही. संपूर्ण शरीरातली फॅट ज्यावेळेस आपण व्यायाम करतो एकसारखी कमी होत असते. मी फक्त पोटाचा व्यायाम करतोय म्हणून माझं पोट कमी होईल अजिबात नाही. कोणत्याही एका ठिकाणची पोट सॉरी फॅट तशी कमी होत नाही, त्यामुळे ह्याची काळजी घ्या. दहा मिनटं झालेले आहेत, पण आपण टायमिंग वाढवतोय अजून. पोटाचा असल्यामुळं तरी पण पाच मिनटं वाढवतोय टायमर, टायमर ऑन केलेला आहे. ठीक आहे, नवीन लोकांनी थांबलं तरी चालेल, नवीन बाकीच्यांनी करूया. आता फक्त बघा, झोपायचं आहे आणि पायावर पाय एक दहा, पाय स्ट्रेट, हात थोडा खाली चालतोय आणि नंतर ऑपोजिट दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नवीन लोकांनी करत असाल तर चार किंवा पाचच. पाय बदलायचा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. रिलॅक्स व्हायचं. लक्षात घ्या, जास्त ताण पडत असेल, असं वाटलं की ताण पडायला लागलाय, नवीन लोकांनी हळूहळू थांबा. ताण पडल्यानंतर खरा व्यायाम चालू होतो, पण कधी आपण जुनं झालोय, जुनं झाल्यानंतर व्यायामाच्या सरावानं आपण पुढच्या त्या लेवलला जायचंय. आता गडबड करू नका, कारण रोज व्यायाम करायचा आहे, एक दिवस व्यायाम करून सोडायचं नाही. आता बघा, हात पाठीमागं फक्त दहा, नवीन लोकांनी तीन चारच. हा, गुडघ्याजवळ घ्यायचे,
एक, दोन, तीन, चार, पाच,
जमत नसेल तर फक्त गुडघे पाठीमाग घ्या, एवढं करा, पण कारण अजिबात सांगू नका, करायचंच आहे आपल्याला.
सहा, सात,
सगळं लेडीज असू देत, पुरुष असू देत, सगळ्यांसाठी हा व्यायाम आहे.
आठ, नऊ, दहा.
स्टॉप. जे जे व्यायाम आहेत ते स्त्रियांच्यासाठी पण आणि पुरुषांच्यासाठी पण असतात. व्यायामाला कुठंही नियम नाही की हा फक्त स्त्रियांनी आणि हा पुरुषांनी, सगळे व्यायाम करायचे आहेत. आणि सर्वांनी कुटुंबानं, संपूर्ण कुटुंबानं व्यायाम करायचा. लहान मुलांना सुद्धा हा व्यायाम चालतो. पोटाला फक्त हार्ड करायची गरज नाही त्यांना. बाकीचे आपण जे काय दाखवतो व्यायाम सगळ्यांसाठी उपयोगी आहेत. आता बघा, तेवढंच नॉर्मल खाली वर करायचं, थोडं श्वास सोडायचा, एवढंच.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, दहा. आता नॉर्मल साईडच्या फॅटला
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रिलॅक्स व्हायचं. नवीन लोकांनी फक्त एवढंच करायचं आहे. नवीन लोकांनी एवढंच. जुन्या लोकांनी गुडघे पोटावरती घ्यायचे आणि पाय परत स्ट्रेट सोडायचे आहेत. परत दहा काउंट करतोय. नवीन लोकांनी एवढंच करून घेतलं इथं, ठीक आहे. जुन्या लोकांनी बघा, स्टार्ट. पाय पुढे सोडले, पाय पुढे सोडले, टेकवलेले नाहीत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. तर अशा पद्धतीने आपण पोटात चांगला व्यायाम केला आहे. अजून आपल्याला पाच मिनिट व्हायचे आहेत, पण त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग पण व्हावं म्हणून भुजंगासन ताण पण काढतो आणि स्ट्रेचिंग पण होऊन जाईल. ठीक आहे. झोपायचं पूर्ण. पायात शूज असेल तर ठीक, नसेल तर चांगलं आहे, कारण बऱ्याच वेळा कोणतर काहीतरी मध्ये येऊन म्हणतं भुजंगासन असणं तर शूज घालायचा का, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही व्यायाम करायचा का हे शिकवा लोकांना. व्यायाम करायला आलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे. हां, पायाची नखं खाली टेकवायची आहेत जमिनीला. ठीक आहे. हां, यावर
एक, दोन,
होल्ड नको हे नाही.
तीन, चार, पाच,
स्ट्रेचिंग पण होईल पोटाचं.
सहा, सात, आठ, नऊ, दहा,
दहा. पाठीमाग बसायचं असं. एक,
दोन,
वरचे पाच मिनिटं पण झालेत आपले.
तीन,
दोन गोळे अजून.
चार
लास्ट पाच.
आणि पाच.
तर अशा पद्धतीने आपण आजचा व्यायाम पूर्ण केलेला आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जेवढा चांगला वेळ देणार तेवढा चांगला रिझल्ट तुम्हाला येणार. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. यासाठी फॉलो करा इतर लोकांना, आपल्या सर्व बांधवांना, माता भगिनींना त्याचे घरच्या घरी व्यायामाचे फायदे होऊ देत. सगळ्यांना शेअर करा, कारण खूप गरज आहे. सर्वांच्या लोकांच्या मनात एकच भीती होती की व्यायाम म्हणजे gym. मी तुम्हाला म्हटलं का आमच्या gym ला या gym मध्ये व्यायाम करून घेतो, नाही, घरच्या घरी व्यायाम करू शकता आणि शंभर टक्के फॉलो करा.